Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. चांदवड तालुक्यातील पाथरशंबे येथे रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील प्रेरणास्थान असलेल्या रमाबाई आंबेडकर यांची जयंती शहरात विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ व आंबेडकरी अनुयायी यांनी रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. रमाबाई यांनी बाबासाहेबांच्या संघर्षाच्या काळात दिलेली साथ, त्याग आणि प्रेरणादायी कार्याचा उपस्थितांनी गौरव केला. कार्यक्रमात समाजातील मान्यवरांनी मार्गदर्शन करत रमाबाई आंबेडकर यांच्या कार्यातून महिलांनी प्रेरणा घेऊन शिक्षण व आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी असे आवाहन केले. जयंतीनिमित्त परिसरात शांतता व सामाजिक बांधिलकी जपत कार्यक्रम संपन्न झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी आनंद वानखेडे, चांदवड.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
माझ्या भीमाची सावली दीनदलितांच्या अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझे नाव प्रणाली आहे. रमाबाई आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी लोक त्यांना रमाई असे संबोधतात. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव भिकू धुत्रे वलंगकर असे होते. त्यांचा जन्म
आले किती गेले किती, आले किती गेले किती, आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, संपणार नाही संपून देणार नाही माझ्या रमाईचं भरारा, माझ्या रमाईचं भरारा. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझे नाव श्रद्धा आहे. रमाई रमाई रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला व
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध. खरं तर या ठिकाणी सर्वांनी जर शांतता राखली तर बरं होईल.
सर्वांनी शांतता ग्रहण करायची आहे.
तसेच या ठिकाणी विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना कार्यात त्रिवार वंदन करतो. तसेच राज्याचे राजे छत्रपती शिवाजी महाराज पंचप्रधान.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.